गणपती बाप्पा. मजा केली का नाही?
हो, म्हणजे काय, एकदम भारी.
नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोअर मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही मढ, एकविरा आणि जेजुरीला चाललेलो आहे. तर आमचा पहिला दर्शन आहे मढचा गणपती. आता निघत आहोत, गाडी येईल एक 10 ते 15 मिनिटात आणि गाडीजवळ जाऊ आणि देवाला नमस्कार करून, द्रोणागिरीला नमस्कार करून आम्ही आमची भजन मंडळीचे ग्रुप चाललेलो आहे. डायरेक्ट गाडीजवळ जाऊन भेटूया, कोण कोण आलेत बघूया. आमच्या ग्रुपची टी शर्ट बघा, मस्त आहे, मस्त छापलेली आहे. जितुनी आई द्रोणागिरी माऊली प्रसन्न. आणि पाठी बघा जय मल्हार. कृषी उठलाय, माझ्या मागे लागलाय. डॅडा मी पण येतो. कुठे येतो तू? येतो तू? हा येतो. अच्छा मग घे थोडासा खा. मग मी जाऊ ना? मग तू नाही येत ना? नको, तू नको येऊ, नको नको जातो. <laughs> पाठी लागलेला आहे. आता मला वाटतं पाठ माझी सोडणार नाही, त्याला लपून जायला लागेल मला. जाऊ मी, चालो बाय. शूज घालायला गेलाय तो. शूज घालतो बघा. मग मला बाय.
तू कुठे चालला?
कुठे चालला तू? डोंगराला चाललो बोलते. गाडीजवळ आलेलो आहे, आपण गाडीमध्ये जाऊया. गाडीमध्ये काहीतरी बहुतेक डीजे सिस्टम लावलेली आहे असं वाटतंय मला. डीजे सिस्टम तर बघा इथं बॅटरी, इन्व्हर्टर, काय काय आंबरबुवा काय काय लावल काय माहिती. तर लावलंय एम्पली बिम्पली आणि हा बघा स्पीकर, थोडा मोठा स्पीकर आहे गाडीत. गाडी मला वाटते वाजतच जाणार आहे वाटतं. हे बघा बॅटरी बिटरी लावली. कुठं चाललास?
मी चाललो जेजुरीला.
जेजुरीला. पहिला दर्शन काय आहे? पहिला दर्शन
आहे महड, नंतर एकविरा आणि जेजुरी, नंतर आपल्या.
काका काय मग कुठं चाललो कुठं?
ये आमचे आम्ही चालू आता एकविरा जेजुरी, मस्त आमची एक मठ आणि आम्ही द्रोणागिरी माऊलीचं भक्त आणि एकदम मस्तपैकी आमची ट्रिप असते. सगळं आम्ही एन्जॉयवाली माणसं आहे आणि ये नाही. आणि या आमच्या ट्रिपमध्ये कोणच पित नाही, सर्व भाजी खाणारी आहेत, व्हेजिटेबल आहेत. तर आता इंग्लिश बोललो असतो पण त्यांना समजला नसता. पण एक सांगतो, एक चांगली गोष्ट आहे आणि ही ट्रिप काढतो आम्ही दरवर्षी.
हो, दरवर्षी असतेच,
हां, आणि हेलकोट हेलकोट जय मल्हार आमचा.
दरवर्षी ट्रिप असते, फक्त या ट्रिपला मी पहिल्यांदाच आलोय.
अरे एक बार आएगा तो बार बार आएगा, बार मध्ये नाही हो, बार बार.
<laughs> बरोबर.
हा.
नारळ फोडलेला आहे आता आम्ही आणि आता प्रवासाला निघत आहोत महड, एकवीरा आणि जेजुरी. तर चला साईबाबांचं दर्शन घेतो.
साईबाबांचं दर्शन घेतलंय आता सर्वांनी, सर्व लोकांनी, आणि आता आमचा प्रवास पुढं चालू करत आहोत. गाडीमध्ये डीजे ऑपरेटर विगू म्हात्रे यांचा डीजे ऑपरेटर आहे बघा गाडीमध्ये, आपल्या बसमध्ये. द्रोणागिरी माते की एलकोट एलकोट, श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कर्मवीर भाऊराव पाटलांचा एक जांग्याची गाई घातला जांग्या आणि तुम्ही अंग धुला त्याला द्यावाचा आणि हेच आहे का तुमचा?
तर आत्ताच एवढी कॉमेडी झाली, अजून आत्ताच बस सुटलंय, आता पुढं बघायची किती कॉमेडी होईल. कॉमेडी होणार आहे पूर्ण video.
एक बात समझ लो, बाप को पकड़ना मुश्किल ही नहीं।
काय हे, तू काय करतस?
मी हे हिशोब घेतोय पेट्रोल 2 दिवस नाही ना मी कामावर, पैसे बिसे खाल्लं मग.
हिशोब करायला बसलेला आहे जितू. हा बघा, पेट्रोलचा मालक, पेट्रोल पंपचा मालक. तर नमस्कार मित्रांनो, अध्यक्ष चंद्र म्हात्रे आणि खजिनदार प्रणय थली, त्यांना विचारूया ही ट्रिप किती वर्षापासून चालू आहे?
आई माऊली उदव उदव आम्हाला 10 वर्ष झालेली आहेत आणि आता 11 वर्ष चाललेलं आहे. सर्वांना आम्ही घेऊन जातो, चांगलं सुखाचं घेऊन येतो. धन्यवाद.
आणि प्रणय थली काय?
काय नाही, सर्वांना एन्जॉय करत, मस्ती मजा करत आपली ट्रिप जवळजवळ 11 वर्ष झाली.
जवळजवळ जवळजवळ 1 लाखाचा बजेट.
किती वर्ष झाली ट्रिपला आपल्या?
आमच्या ट्रिपला जवळजवळ आता 10 वर्ष पूर्ण झाली ना, 11 वर्ष आता चालू आहे रनिंगमध्ये. आणि आम्ही पुरा डीजे, पोरांना टी शर्ट या एकदम जोशमध्ये निघतो. एन्जॉय, भरपूर एन्जॉय करत करत आपली एकविरा, पहिला मढचं दर्शन घेतो, नंतर एकविराचं दर्शन घेतो, डायरेक्ट आमचा मुक्काम जेजुरीला जातो.
थाटामाटामध्ये आम्ही
अच्छा, मग तुम्हाला कसं वाटतंय आता याच्यात येऊन?
नमस्कार. आम्हाला दरवर्षीप्रमाणे आम्हाला पावसाळा आला की आठवण येते या ट्रिपची आणि आमच्या भाऊजींना अंबरथलीना आम्ही फोन करून विचारतो की आपली तारीख
हा,
कधी काढायची तिकीट, कधी काढायची
काढा, तारीख काढा. मग सगळे ॲडजस्ट करून ते तारीख काढतात आणि सगळेजण उत्सुक आणि एकदम रात्रभर सकाळी 5 वाजता कोण 4 वाजता गाडी येतोय की नाही याची वाट बघत असतोय आणि सर्वजण व्यवस्थित एकदम कुठलाही गालबोट न लागता एन्जॉय करता आणि दरवर्षीप्रमाणे अशीच ही प्रथा.
न लावतो एवढे वर्ष झाली.
असाच आपण प्रवास करत राहू सर्वकडे आणि तुम्हाला video शेअर करत राहू. तर आई एकविरा माते की.
पोराला पोर बघा तुमच्याकडची. 25 एकर जमीन आहे, पोर बघा. पोट नाही भरला पोरीचा तर तुम्ही बोलाच आम्हाला.
<laughs> सर्वजण उतरत आहेत. आमच्या गावातली रंजिता भेटलेली आहे बघा,
आणि आम्ही आता मठच्या दर्शनाला आलोय. आता चाललो आम्ही एकविरेला. तुम्ही पण या सर्व. ही माझी मुलगी
त्यांची पोर भेटलेली आहे.
गणू
आणि इथं शैला पण आहे, शैला पण आलेली आहे.
सगळ्या आणि सगळी जेवायला या. सुकी आंबार केली आणि वाकट्या केल्या.
सुकी आंबाराने वाटणी केलेली आहे. तर बघूया, भेटतो नंतर तुम्हाला. मित्रांनो, आता आलेलो आहोत आम्ही वडला. वडचा दर्शन घेऊन मग आम्ही एकविरेला जाऊ. आता चला पहिला आपण देवलाजवळ जाऊया, देवलाजवळ जाऊन दर्शन घेऊया.
मजा केली का नाही?
हो, म्हणजे काय, एकदम भारी.
अरे आता
एक नंबर.
इतर सुरुवात आहे काय?
सुरुवात आहे, आता पुढे पुढे.
आता बघू तुमच्या किती video येतात काय माहिती. कपिल, हा देवळाचा निर्माण, गणपतीचा निर्माण कसा झाला हे जरा मला थोडक्यात तरी सांग.
हे गणपती देवस्थान अष्टविनायकपैकी एक गणपती आहे, मान्य महत्वाचा गणपती आणि नवसाला पावणारा, हाकेला धावणारा असा वरद विनायक महडचा गणपती. हा भक्ताच्या स्वप्नात येऊन म्हणजे भक्तांचे विघ्न निवारण्यासाठी इथं देवाने म्हणजे अवतार घेतलेला आहे, असा या गणपतीची ख्याती आहे आणि त्याचं दर्शन आपण घेऊया.
आणि मी असं ऐकून आहे की गणपती हा पहिला आपल्या या तल्यात भेटलेला, तल्यात नंतर मग त्याचं आगमन इथं या देवळात करण्यात आला.
तळ्यात. हा हा, स्वप्नात, भक्ताच्या स्वप्नात येऊन सांगितलं का मी या तळ्यात आहे.
अच्छा,
हा, तर मी इथं वास्तव्य करून आहे भक्तांचे विघ्न निवारण्यासाठी, भक्तांच्या नवसाला पावणारा हा गणपती वरद विनायक विघ्नहर्ता असा प्रसिद्ध आहे. त्याचे दर्शन आपण घेऊया.
ते खरोखरच हा जागृत गणपती आहे. तर तुम्ही सर्वांनी इथं मढला कुठे एकविरेला जाताना, जेजुरीला जाताना पहिला मढचं दर्शन करा, मग पुढे जावा, तुम्हाला आनंद आनंद वाटेल. चला
चला, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा. आता निघत आहोत आम्ही इथून मढमधून. मढचा गणपतीचं दर्शन केलं, मस्तपैकी दर्शन झाला, नाश्ता केला. आता आम्ही निघत आहोत एकविरेला. बाय बाय, चला जावा जावा, मी येतो रिक्षाशी, येतो रिक्षाशी, रिक्षाशी येतो मी.
मामा तुझ्या माताच्या लग्नाला.